नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या तासिकेमध्ये आपल्याला अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी या तीन संकल्पनाबद्दलची जी काही माहिती आहे परीक्षेमध्ये उदाहरणं सोडवताना ती कामी येत असते, ती माहिती आपल्याला आज बघायची आहे. अंकाची जी स्थानिक किंमत आहे तर ती स्थानिक किंमत त्याच्या स्थानावरून ठरत असते. उदाहरणार्थ आपण संख्या घेऊ 27,521. आता या अंकाची जी काही स्थानिक किंमत आहे तर ती स्थानिक किंमत आपल्याला काढायची, तर हा एकक स्थानी, हा दशक स्थानी, हा शतक स्थानी, हा हजार स्थानी, हा 10,000 स्थानी. मग आता ह्या एकची किंमत आहे 1, ह्या दोनची किंमत किती आहे 20, ह्या पाचची किंमत किती आहे 500, ह्या सातची किंमत किती आहे ही आहे 7,000 आणि ह्या दोनची किंमत किती आहे 20,000. तर ह्या ज्या अंक आहेत तर ह्या अंकाच्या ज्या स्थानिक किमती, ह्या स्थानिक किमती आपल्याला त्या अंकाचे जे स्थान आहे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, 10 अब्ज अशा पद्धतीनं आपल्याला हे काढता येतं. आणि म्हणून अंकाची स्थानिक किंमत जी आहे तर ती त्याच्या स्थानावरून आपल्याला काढता येते. तसं आपण अजून एक उदाहरण घेऊया या ठिकाणी स्पष्टीकरणासाठी. 1,31,544. तर एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष. तर या चारची किंमत किती आहे? 4 आहे. ह्या चारची किंमत आहे 40, ह्या पाचची किंमत आहे 500, ह्या एकची किंमत किती आहे 1,000, ह्या तीनची किंमत किती आहे 30,000 आणि ह्या एकची किंमत किती आहे याची 1 लाख. तर अशा पद्धतीनं त्या अंकाच्या स्थानिक किमतीवरून आपल्याला ह्या किमती ज्या आहेत तर त्या काढता येतील. आणि याला जर टॅली करून पाहायचं असलं तर आपण सरळ सरळ इथं असं लिहू शकतो की एकची किती आहे 1 लाख, 3ची किती आहे? 30,000. 1ची किती आहे? 1,000. 5ची किती आहे? 500. 4ची आहे 40 आणि 4ची 4. याची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज किती येणार? तर ती बेरीज येणार 1,31,544. तर असं हे जे स्थान आहेत अंकाचे, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, तर याची आपल्याला सराव करावा लागेल. त्यावेळेला अशी उदाहरणं आपल्याला चटकन सोडवता येतात. तर दुसरा नियम आहे अंकाची दर्शनी किंमत. याच्यापूर्वी आपण पाहिली होती स्थानिक किंमत. तर कोणत्याही अंकाची दर्शनी किंमत ही त्या अंका एवढीच असते. मग आपण इथं लिहिलं 544. तर याची दर्शनी किंमत काय आहे? दर्शनी म्हणजे दिसणारा जो आकडा आहे तो काय आहे? तर याची 4ची किंमत 4च आहे, ह्या 4ची 4 आणि ह्या 5ची सुद्धा 5च आहे. मग आपण मोठा आकडा घेऊ 64,687. तर या ठिकाणी याची किंमत 7 आहे, 8 आहे, 6 आहे, 4 आहे, 6 आहे. तर जो काही कोणताही जो अंक आहे त्याची दर्शनी किंमत ही त्या अंका एवढीच असती. 7ची 7, 8ची 8, 6ची 6, 4ची 4, 6ची 6. तर जे आपल्याला आकडा समोर दिसतोय तीच त्या आकड्याची किंमत, म्हणजे त्या अंका एवढीच ती दर्शनी किंमत असते. तर 3 नंबरचं जी काही आपण बघणार आहोत माहिती ती काय आहे? तर एखाद्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकाची आपण अदलाबदल केली तर तयार होणारी संख्या व मूळ संख्या यामधला जो फरक आहे त्या दोन अंकातील फरकाच्या 9 पटीत असतो. उदाहरणार्थ आपण आकडा घेतला 3595. तर नियम काय म्हणतोय का एकक आणि दशक, तर एकक स्थानचा अंक हा दशक स्थानी आणला आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी नेला, म्हणजेच 3559 असा आपण त्याचं स्थान बदलल्याच्या नंतर हा आकडा झाला. तर नियम काय सांगतो की एखाद्या संख्येतील एकक व दशक स्थानाच्या अंकाची जर अदलाबदल केली तर तयार होणारी संख्या आणि मूळ संख्या यामधील फरक जो आहे तो दोन अंकाच्या फरकाच्या 9 पटीत असतो. मग आता 3595 शेवटच्या 9 आणि 5ची अदलाबदल करून आकडा तयार झाला 3559. मग या ठिकाणी जर आपण 3595मधून 3559 वजा जर केले तर खाली किती राहते? 36 राहते. मग हा जो 36 आहे तर त्यांना सांगितलं की 9च्या पटीत असते.
तर मग जर 9च्या पटीत जर म्हणलं तर याला भाग कितीने जाईल ते आपल्याला पहिले शोधावं लागेल. तर मग 9मधून 5 गेले, खाली राहिले 4, तर 4 नम 36, म्हणजे हे 9च्या पटीत आलं आहे आपल्याला आकडा, म्हणजेच 9 चोक या ठिकाणी येतो उत्तर 36. म्हणजे एकक स्थान आणि दशक स्थानची आपण अंकाच्या आदलाबदल केल्याच्या नंतर जी काही आपल्याला वजाबाकी मिळते किंवा जो काही फरक मिळतो तो फरक हा 9च्या पटीमध्ये असतो. सरळ आहे की 9 चौक 36. चौथा नियम आहे का एखाद्या संख्येत दशक व एकक स्थानावर समान अंक असेल तर त्याच्या स्थानिक किमतीतील फरक त्या अंकाच्या 9 पट असतो. तर उदाहरणार्थ आपण 3755 म्हणजेच 3755 हा आकडा घेऊया. आणि हा जो नियम आहे, एखाद्या संख्येत एकक आणि दशक ह्या स्थानावरती समान आकडा आहे, किती समान अंक आहे तो 5 5, तर त्याच्या स्थानिक किमतीतील फरक त्या अंकाच्या किती पट असतो, 9 पट असतो. <clears throat> मग ह्या 5ची किंमत किती आहे 50 आणि ह्या 5ची किंमत आहे 5, तर 50 मधून 5 जर का आपण काढले तर खाली राहते 45. तर त्याचं म्हणणं आहे का त्याच्या स्थानिक किमतीतील फरक त्या अंकाच्या 9 पट असतो. तर 45 9 पटच्या हिशोबाने जर आपण त्याचा विचार केला तर 9 5 45, म्हणजे या ठिकाणी जी पट आहे 45ची ती पट निघालेली आहे, तर 9 पट 5 नामा 45 किंवा 9 5 45, म्हणजे ती जी संख्या येणार आहे वजाबाकी, त्या वजाबाकीला 9ने सुद्धा भाग जाईल किंवा अशा संख्येने भाग जाईल की ज्याचं उत्तर 9 येईल. तर संख्येची विस्तारित मांडणी याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतात. तर मग संख्येची विस्तारित मांडणी जी आपल्याला कोणतीही जर संख्या दिलेली तर तिच्या अंकातील स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपामध्ये तिला आपल्याला लिहावं लागतं, म्हणजेच ते त्या संख्येचं विस्तारित रूप आहे. उदाहरणार्थ 2,34,567 ही संख्या आपण घेतली. मग आता तिची जी स्थानिक किंमत आहे ती काढण्यासाठी आपल्याला इथं लिहिणं आहे एकक, दशक, शतक, हजार, हे 10,000 आणि हे काय लक्ष. तर मग याची स्थानिक किमतीची अनुक्रमे जी बेरीज आहे त्याची काही मांडणी ती आपण कशी करणार, तर या ठिकाणी हा जो 7 आहे तर आपण इथं त्याचं लिहिणार 7, हा 6चा किंमत येणार 60, 5ची किंमत येणार 500, 4ची किंमत येणार 4000, त्यानंतर 3ची किंमत किती येणार इथं 30,000 आणि डायरेक्ट 2ची किंमत किती येणार 2 लाख. तर यांची जर एकूण आपण बेरीज केली तर ही बेरीज 2,34,567 एवढी याची ही बेरीज येईल. तर यासाठी आपल्याला काय करावं लागतं की एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष ह्या मांडणी करून त्या त्या अंकाची जी किंमत आहे, जी व्हॅल्यू आहे, ती व्हॅल्यू आपल्याला मांडून घेता येईल. आपण इथं आडवं लिहिलं आहे तर तुम्ही उभंही लिहू शकता अशा पद्धतीने की इथं लिहिले आपण हे 2 लाख, त्याच्यानंतर हे 30,000, त्याच्यानंतर हे 4,000, त्यानंतर हे 500, त्यानंतर हे 60 आणि त्यानंतर हे 7. ही झाली त्याची विस्तारित मांडणी. तर यानुसार आपण याला जर बेरीज केली तर ती बेरीज येणार 234,567. किंवा मग याला असंही आपल्याला लिहिता येतं की 2 लक्ष, 3 10,000, 4,000, 5 शतक, 6 दशक आणि 7 एकक. तर असा सुद्धा प्रश्न येतो की 4 म्हणजे हजारच्या स्थानावर 4 आहे, शतकच्या स्थानावर 5 आहे, दशकच्या स्थानावर 6 आहे, एककच्या स्थानावर 7 आहे, तर मग संख्या तयार करा. त्याच्यात वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, पण आपलं हे बेसिक पक्कं असलं तर आपल्याला ते प्रश्न सोडवता येतात.